रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
तिथं एकट्याला नको होता अगं घरात.
मग तेच म्हणते तुला, थांब म्हणून चार दिवस राहायला सांगितलं बाबा. हा?
हं.
अरे येड्या डोक्याच्या, काय पांगळा बिंगळा आहे का?
नाही का?
हा? अरे विचार कर की, इकडं सोना वहिनी, तिकडं तुझी सासू. तुझं सोना वहिनीचा प्रचार केला तर काय होईल?
काय होणार?
अरे काजीला किती वाईट वाटल.
तुला पाहिजे तेवढा पैसा घे, पण गप गुमान माघार घे.
भीक नाही घालत तुझ्या पैशाला, चुलीत घाल तुझा पैसा.
हे बघ, उगाच मला माझी अवकात दाखवाय भाग पाडू नकोस.
मला बी बघायची आहे तुझी अवकात काय आहे ती.
तर मग बघ आता हा रंगा काय करतोय. तू पण बघशील आणि हा धनगरवाडा पण बघा अख्खा.
जा जा, बघ ती काय करतो ती.
या रंगाचं नाव जरी गावात ऐकलं ना तरी लोकांची फाटून हातात येते. आणि ती मला नाही म्हटली, या रंगाला.
भाऊ, नका एवढा त्रास करून घेऊ.
त्रास नका करून घेऊ म्हणतोस, अरे पण ती या रंगाला नाही म्हटली.
भाऊ, तुम्ही थोडं शांत व्हा.
आपल्या धनगर समाजाचा स्वाभिमान विकला जाणार नाही आणि आपलं मत लाख मोलाचं आहे असं वाया जाऊ द्यायचं नाही. खरंय खरंय.
होय बघ, तू म्हणते तेच बरोबर आहे. मस्त सोनं आहे खमकी.
काय तुमचा आता काय निर्णय आहे ते काय कळणार नाही अजून, तेच विचारायसाठी आलो होतो.
या बघा पाहुणे, तुम्हाला स्पष्ट बोलतो, फौजी काय आम्हाला चालत नाही.
हा. पाहुणं म्हणलं पोरगा तिकडे सहा सहा महिने बॉर्डरवर असतोय, उद्या जर त्याच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर आमच्या पोरीनं कोणा तोंडाकडे बघायचं.
काय फौजी आहे म्हणून असं विचार.